चला तर बनवूया सोलापूरचा मस्त असा झणझणीत vada Pav. आता पावसाळा सुरू झाला आहे आणि गरमागरम काहीतरी खायला मिळावं असं वाटतच असतं. तर आज एकदम गरमागरम चणचणीत vada Pav आपण करणार आहोत. recipe शेवटपर्यंत पहा, कारण वडा फुटू नये यासाठी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. बऱ्याच वेळेला असं होतं ना की तेलात आतलं सारण निघलं जातं, वरचं आवरण व्यवस्थित लागलं जात नाही. तर हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमचा वडा अजिबात बिघडणार नाही. चला तर recipe ला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण वड्याचं जे पीठ आहे ते मळून घेऊया. तर एका भांड्यामध्ये 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा आपण ओवा टाकलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालत आपण याला मळून घ्यायचं आहे. आता याची कन्सिस्टन्सी जी आहे ते खूप महत्त्वाची आहे, कारण वड्याचं जे वरचं आवरण असतं त्या आपण पीठ भिजवण्यावरतीच अवलंबून असतं. तर हे पीठ आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम न टाकता थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता पीठ आपण कसं भिजवलेलं आहे, ना जादा पातळ ना जादा घट्ट अशा पद्धतीने आपण हे पीठ छानसं भिजवलेलं आहे. आता याला 5 ते 10 मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण वड्याचं जे सारण असतं त्याच्यासाठी तयारी करूया. तर त्याच्यासाठी 12 ते 15 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 इंच आल्याचा तुकडा आणि एक मूठभर पुदिनाची पानं घेतलेली आहेत आणि एक मूठभर आपण कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 6 ते 7 आपण कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. तर हे सगळं सारण आपण वाटून घेऊया आणि त्याची बारीक पेस्ट आपण अशी बनवून घेतलेली आहे. तर आता फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल छानसं गरम झालं, 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, 1 चमचा जिरं टाकलेलं आहे आणि 2 बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. तर हे सगळं आपण छानसं गुलाबी रंगापर्यंत परतवून घेऊया. कांदा छानसा आपण परतवून घेतलेला आहे. तर आपण वाटलेलं जे सारण आहे तर ते आपण याच्यात टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा धणे पावडर टाकलेली आहे. हे छानसं 1 मिनिटापर्यंत आपण परतवून घेतलेलं आहे. इथे 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आपण. तर हे थोडेसे कुस्करलेले आहेत बटाटे मी आणि सारणामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि याला छानसं एकजीव होईपर्यंत मिक्स करूया.
स्मॅशरनी थोडंसं मी याला बारीक केलेलं आहे. तर इथे सारण आपलं तयार झालेलं आहे. त्याचे छोटे छोटे गोळे मी करून घेतलेले आहेत. आता तळायला आपण घेऊया. आता इथे बेसन पीठही आपलं छानसं भिजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचाला थोडंसं कमी आपण सोडा घेतलेला आहे आणि थोडंसं गरम तेल टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आपलं वडे जे आहेत ते थोडेसे क्रिस्पी होतील. आता हे सगळं मिक्स करूया आणि पीठ इथे तुम्ही पाहू शकता छानसं फुगलेलं आहे. आता वडे तळायला आपण घेऊया. तर कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छानसं गरम झालं आहे आणि आता बेसन पिठामध्ये आपण हे जे बटाट्याचे गोळे आहेत ते टाकून घेऊया आणि या बटाट्यांच्या गोळ्यांना छानसं पिठामध्ये डीप करायचं आहे. जोपर्यंत याला बेसनचं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित लागलं जात नाही तोपर्यंत आपण छानसं डीप करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आपण सोडून घ्यायचं आहे. तेल ना जास्त गरम ना जास्त थंड असलं पाहिजे. जास्त गरम असेल तर खाली तळाला चिटकतं आणि वडे आतूनही कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे आणि तेल जे आहे ते मध्यम गरम आहे आणि हे सगळे वडे आपण छानशा अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. आता थोडं थोडं तेल जे आहे आपण वड्याच्या वरच्या आवरणावरती असं स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण वडे असं पलटू त्यावेळेला ते असं चिटकणार नाहीत आणि व्यवस्थित ते फुगलेही जातात. इथे तुम्ही पाहू शकता आणि एकही वडा अशा पद्धतीने फुटणारही नाही. अशाच पद्धतीने आपण हे छानसे तळून घ्यायचे आहेत. आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण बेसन पीठ भिजवलेलं होतं त्याच्यामध्ये आपण हळदीचा वापर केलेला नव्हता. कारण काय होतं, सोडा आपण जेव्हा पिठामध्ये घालतो आणि हळदीचं कॉम्बिनेशन आणि सोड्याचं जे मिश्रण आहे त्यामुळे काय होतं, वड्याचं जे वरचं आवरण आहे ते लालसर पडलं जातं. त्यामुळे काय होतं की वडे जे दिसायला आहे ते लालसर दिसले जातात. त्यामुळे मी पिठामध्ये हळद टाकलेली नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर हळद त्याच्यामध्ये टाकू शकता, पण मी इथे हळद स्किप केलेली आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता वड्यांना किती सुंदर कलर आलेला आहे, अगदी बाहेरून जसं आपण आणतो ना अगदी त्याचप्रमाणे. आणि बोलता बोलता इथे तुम्ही पाहूही शकता आपले वडे जे आहेत ते छानसे तळले गेलेले आहेत. खूपच सुंदर असा रंग आलेला आहे आणि एकही वडा जो आहे तेलामध्ये फुटलेला नाही आहे. अशाच पद्धतीने आपला कुठलाही वडा जो आहे तेलामध्ये फुटणारही नाही, तो अजिबात तेलकटही होणार नाही, कारण याचं पीठ जे आहे ते आपण व्यवस्थित कन्सिस्टन्सीमध्ये आपण भिजवून घेतलेलं आहे. तर आता हे दुसरी बॅच आपण वड्याची तळून घेऊया. अशा पद्धतीने मी सेम वडे तळून घेणार आहे. त्याच्यावरती आपण असं हळूहळू तेल स्प्रिंकल करत राहायचं, म्हणजे वडे पलटत असताना कढईला ते चिटकणारही नाहीत आणि चिटकल्यामुळे ते फुटणारही नाहीत. तर अशाच पद्धतीने हे वडे आपण छानसे तळून घेतलेले आहेत. दुसरा बॅचही आपला छानसा तळून झालेला आहे. हे पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने सगळे वडे मी छानसे तळून घेतलेले आहेत. सोबतच आता आपण बनवूया वड्यासोबत मिळणारी सिक्रेट चटणी. तर ती चटणी ही खूपच सोपी आहे, जी वड्यांच्या आतमध्ये लावली जाते ती चटणी आपण बनवणार आहोत. तर बेसनचं पीठ जे आहे, उरलेलं बेसनचं पीठ जे आहे ते तेलामध्ये कुठल्याही आकारामध्ये छानसं असं सोडून घ्यायचं आहे आणि त्याला तळून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तर ही चटणी आपली तयार झालेली आहे. आणि त्याच तेलामध्ये हिरव्या मिरच्याही आपण तळून घेऊया. तर इथे वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता वड्याचं जे आवरण आहे अगदी परफेक्ट झालेलं आहे. जसं आपण बाहेरून वडे आणतो अगदी त्याचप्रमाणे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळे टिप्स फॉलो करा, म्हणजे vada Pav अजिबात बिघडणार नाही, तो एकदम परफेक्टच बनेल. तर पावामध्ये आपण इथे ग्रीन चटणी लावून घेऊया. पुदिनाची चटणी मी इथे बनवलेली होती, तर ती पुदिनाची चटणी लावलेली आहे आणि जी सिक्रेट चटणी आपण बनवली होती तीही आपण याच्यावरती टाकून असा वडा ठेवून घेतलेला आहे. वाटतोय ना एकदम मस्त असा हा गरमागरम vada Pav. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका आणि जर recipe आवडली असेल तर recipe ला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सोबतच प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन नवीन recipe अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तेव्हा भेटूया पुन्हा अशा नवीन रेसिपींसोबत.